कारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री उद्धारक महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई यांना त्रिवार अभिवादन मी करून भाषणाला सुरू करतो. या सरांनी सांगितल्याप्रमाणेच मी त्याच विषयामध्ये सांगणार आहे की आपण बाबासाहेबांना नंती नेहमी म्हणत असतो की बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केलं काय केलं. बाबासाहेबांनी आपल्यासाठी आपल्यासाठीच नव्हे, फक्त दलितांसाठीच नव्हे, तर पूर्ण भारतीय समाजासाठी बाबासाहेबांनी केलेलं आहे. केलंय त्यांनी आमच्यासाठी काय केलं तर त्यांनी फक्त दलितांसाठी बहुजनांसाठीच नव्हे तर पूर्ण भारत देशासाठी काम केलेलं आहे. तर त्यांचे काम काय काय केलंय आणि स्त्रियांसाठी काय काय केलंय महत्वाचं ते मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तर कामगार पहिले चौदा ते पंधरा तास काम करायचे, नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या कामाचे आठ तास केले, ते पण सगळ्यांसाठी, पूर्ण भारतीयांसाठी, फक्त दलितांसाठीच नव्हे तर पूर्ण भारतीयांसाठी कामगाराचे आठ तास केले. परत पी एफ योजना सुरू केल्या कामगारांसाठी, जे आता तुम्ही पगारीमध्ये डबल पगार घेता ना पी एफ योजना म्हणून, ही सुद्धा बाबासाहेबांची देण आहे. परत म्हणतं की बाबासाहेबांनी काय केलं, आणि भरपगारी सुट्टी, जे आपण भरपगारी सुट्टी टाकतो महिन्याची महिन्याला, दोन महिने तीन महिने काय असेल ती भरपगारी सुट्टी तुम्हाला बाबासाहेबांनी दिली आहे. परत वेतन आयोग लागू केला, वेतन आयोग जो असतो तो पण तुमच्यासाठी लागू केला बाबासाहेबांनी. परत पेन्शन योजना, जर तुम्ही रिटायर झाले, तुमच्या आई असो, बहीण असो, वडील असो, आजोबा असो, कोणीही असो, ती कोणची पेन्शन तुम्हाला भेटते ना, ती सुद्धा बाबासाहेबांचीच पुण्य आहे, त्यांच्यामुळे तुम्हाला पेन्शन योजना ही लागू झालेली आहे. L P L C L सर्व योजना आहेत ना, त्या सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये तुम्हाला लागू करून दिल्या आहेत. कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर वारस हक्क, नोकरीचा तरतूद, जर तुमच्या कोणाचा पूर्व पूर्व आजोबाचा वडिलांचा कोणाचा मृत्यू झाला तर त्या तुम्हाला वारस हक्क तुम्हाला नोकरी देण्यात येते. आणि परत काय म्हणतात की बाबासाहेबांनी आमच्यासाठी काहीच केलं नाही तर आम्ही का मानायचं, आम्हाला का, आम्ही का त्यांना वर्गणी द्यायची जयंतीला, असं तसं ते बोलत असतात. ई एस I योजना लागू केली, आठवडी सुट्टी सर्वांना सक्तीची केली, जे आपल्याला आठवड्याला एक सुट्टी भेटते, आपण हप्त्यातून सहा दिवस फक्त काम करतो आणि एक सुट्टी घेतो, ती सुद्धा सुट्टी आपल्याला बाबासाहेबांनी लागू केली. पहिलं आपल्याला एक सुद्धा सुट्टी मिळत मिळत नव्हती इंग्रजांच्या काळात किंवा इंग्रजांच्या पहिलं म्हणा, एक सुद्धा सुट्टी आपल्याला मिळ मिळत नव्हती, जे बाबासाहेबांनी आपल्याला दिली एक सुट्टी. परत महिलांना भरपगारी प्रसूती सुट्टी, हे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जेव्हा महिला गर्भवती असतात तेव्हा त्यांना सहा महिने आणि ते परत वाढून पण घेतात, सहा महिन्याचं एक वर्ष करतात, ती पूर्ण भरपगारी सुट्टी ती महिलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या Hindu code bill Hindu code bill यामधून त्यांना लागू करण्यात आली. Babasahb होते तेव्हा ते हिंदू कोड बिल लागू करण्यात नाही आलं, कारण त्या काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी त्यांना विरोध केला होता. पण नंतर काही सा दहा बारा वर्षानंतर ते हिंदू कोड बिल लागू करण्यात आलं आणि त्या स्त्रियांना सगळ्यात जास्त फायदा झाला. आणि काही स्त्रियाच बाबासाहेबांचा विरोध करतात की Babasahb या जातीचे, त्या जातीचे. बाबासाहेबांना जातीपुरतं कोणी सीमित ठेवू नका. Babasahb पूर्ण भारत देशाचे नेते आहेत. त्यांनी पूर्ण देशासाठी काम केलेलं आहे. एवढंच मी सांगतो. एवढं सर्व कार्य कामगारांसाठी बाबासाहेबांनी केले तरी काही लोक बैमान झालेत, तर त्यांना बैमान न होता त्यांना आपले नेते मानून त्यांचा पुरस्कार करा, सत्कार करा, एवढंच मी सांगू इच्छितो. Jay Bhim, जय बुद्ध, जय भारत, जय शिवराय.